आता आपल्याला माहिती आहे की नाफेडनं जेव्हा पहिल्या टप्प्यामध्ये सोयाबीन विकलं होतं तर तेव्हा विक्रीचे दर अगदी 4100 रुपयांपर्यंत कमी होते. त्यामुळे साहजिकच बाजारामध्ये 200 ते 250 रुपयांपर्यंत नरमाई आली होती. सोयाबीनचा बाजार अगदी 3900 रुपयांपर्यंत पोहोचला होता. परंतु सध्या नाफेड जे विक्री करते त्या विक्रीचे दर आपल्याला 4300 रुपयांपासून पुढे दिसत आहेत. म्हणजे 4300 ते 4450 रुपयांच्या दरम्यान सोयाबीनचे विक्रीचे दर दिसून येतात. आता दुसरीकडे प्रक्रिया प्लांटचे दर देखील 4550 ते 4650 रुपयांच्या दरम्यान दिसून येतात. आता पहिल्या टप्प्यात जेव्हा नाफेडनं विक्री सुरू केली होती तेव्हा सगळीकडेच एक पॅनिक परिस्थिती निर्माण झाली होती. नाफेडनं पहिल्याच टप्प्यात जेव्हा एकदमच कमी दर केले होते त्यावेळी प्रक्रिया प्लांटला देखील असं वाटलं होतं की नाफेड यापेक्षा कमी दरात देखील सोयाबीनची विक्री करू शकतं. आपण जर मागच्या 2-3 दिवसातले नाफेडचे विक्रीचे दर पाहिले तर सरासरी दर पातळी आपल्याला टिकून दिसते. त्यामुळं प्रक्रिया प्लांटच्या खरेदीचे भाव देखील आपल्याला या पातळीच्या दरम्यान म्हणजेच 4550 ते 4650 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत.